आम्ही काही इथं गोट्या खेळायला आलोय? त्याला एवढं राव सकाळी सहाला सुरू केलं बाळा मी करमळ्याला. म्हणजे जे काम करताना त्याची
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता मला कोणीतरी सांगितलं इथल्या पुलावर एक लाख क्युसेस पेक्षा जास्त पाणी होतं. कधी स्वप्नात आपल्याला वाटलं नाही की एवढं पाणी येईल. धरणातलं पाणी आणि आपल्या फ्री कॅचमेंट एरियातलं पाणी हे सगळंच पाणी उतारावर तिकडे आलं आणि म्हणून हे सगळं संकट उभं राहिलेलं आहे. परंतु तुम्ही धीर जाऊ धीर घालू नका. आम्ही सगळेजण ह्याला ह्याला द्या रे मुख्यमंत्री. आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोट्या खेळायला आलोय? त्याला एवढं राव सकाळी सहाला सुरू केलं बाळा मी करमळ्याला. म्हणजे जे काम करताना त्याची काय बघा ना, आता एवढं जीव तोडून चालतोय, अजून पण एका ठिकाणी जायचंय. आम्हालाही कळतंय ना, आम्ही लाडक्या बहिणींना आज किती मदत करतोय. आज पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला तिथं मदत करतोय. शेतकऱ्यांची वीज माफी केली, वीस हजार कोटी रुपये भरतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.